ज्याला कळलं त्यालाच कळलं कारण बघा शायराने खूप चांगला कार्यक्रम दिला अपेक्षेपेक्षा मला अपेक्षा होते त्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला कार्यक्रम बुवानी केलेला आहे फक्त जय जय महाराष्ट्र बुवांच्या कार्यक्रमात किती वेळा आता ज्यांनी ज्यांनी रेकॉर्डिंग केले ओके ओके दत्ता शिंदे पाड बला दत्ता दादा शिंदे मुलांसाठी बक्षीस आलेला आहे तुमच्यासाठी बक्षीस हा आता जैन जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र जैन जय महाराष्ट्र तुम्ही म्हणाल तसा द्या द्या ते कधी बसता मग म्हणूनच तिथेच राहिलय कार्यक्रम ऐका सुंदर कार्यक्रम हो तुमच्या समोर ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणेच या ठिकाणी मीही कार्यक्रम तुमच्या समोर ठेवतोय मायबापांच्या चरणी माझ्या म्हणायचं आहे काय लक्ष हे एक जमून ठेवा असू द्या हो न्याला फुले नमाच वेची कोण वाटेस गेला कोण वाटेस गेला तर त्याला मिचे चिन्ह या शक्ती तुऱ्याचा दंडुल करमी आहे, आहे मासना चीजी चीजी। हे मी अनेक वेळा बोललोय बुवा म्हणतात मी तुमची विकेट घेणार आता हे कोण या मुरलीधर आहेत का हो ते हे माझी विकेट घेणार नाही कोण ग्लेन मेग्रा ते माझी विकेट घेणार आता विकेट घेणारे बसले तिकडं त्यांनाही समजलेलं आहे कुषार बुवा असतील आणखी बक्षी मंडळ आहेत आमचे गोळेदा आहेत या ठिकाणी ज्ञानदीव दादा शिक्षकी पेशातला माणूस आहे आणि माझी तर इच्छा आहे खरोखर बरेच दिवस भुवाची माझी झाली नाही झो झुमट की व्हावी असं होईल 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 उमेशदा असतील बरेचसे मंडळी मित्रांनो आहेत सर्वजण साक्षीला कवित्व निश्चितपणे बुवानी पहिल्यांदाच जाहीर केलं तरुण कुमारांचं दिवंगत आहेत अजरामर कवी याला सलाम केलाच पाहिजे भले तुरेवाला असू द्या शक्ती होत <laughs> पण बुवाचं काय जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र बुवा करा कष्ट आणि जय महाराष्ट्र बोलायच्या आधी बोला, बोला स्पष्ट तस तुम्ही शाही नुसता फेटा मानला म्हणून तुम्ही शाही नाही असे काही पेटेवाले खिशात ठेवले सचिन मोहन आजारात करायचा नाही म्हणून बनतोय बघा जय जय महाराष्ट्र बुवा तुम्हाला तिथून घेतोय पहिल्यापासून बघा सुंदर कार्यक्रम केलाय वीस मिनिटाची बारीक दिले आणि सगळ्या सहकार्यांनी त्यांच्या वीस मिनिटात केली होतोय कशी यायची बघा ऐका मोहवा आता हे चाली कशाला ऐकून दाखवू मी मगाशीच सांगितलं पहिल्या बारीत माझा पोरगा म्हणतो आता न गणपती गणपती विषयाला विषय देणं फार महत्वाचं आहे सुंदर गुवान स्थान व्यथा मांडल्या शाहिरा शाहिराच्या चांगली स्तवन आहे चांगल्याला चांगलं म्हणणारा शाहीर आहे चांगल्याला चांगलं म्हणतो आणि म्हणून गण ही काय सुंदर गण आशय विषय गणाला आळवणी सुंदर गण पण माझे गण मी अनेक देत आलो लोकांना म्हटलं काहीतरी लोकांना नवीन लागतं दरवर्षी दरवेळेला आणि मग लोक तेच म्हणत गोवा मागच्या बारीला गायले तेच तुम्ही गायलं म्हणून थोडासा वेगळा प्रयत्न करत असतो म्हणून आज आगमनाचा गण आणला आणि बोणी गवळण खूप सुंदर गायलेले आहे गवळींचं उत्तर देणं क्रमप्राप्त आहे द्यायलाच पाहिजे गवळींचं उत्तर आणि म्हणून म्हणायचं आहे गवळण बोनी गायली सुंदर हो हो काहीतरी चांगलीच चाल आहे लक्षात घ्या चला पुढचं गाणं घेऊया आणि मग चाल घेऊया वंश उत्तर देणार मी व लक्ष सुद्धा तुमचं आवर्जून सांगतो तुमच्यासारखा मी विसरत नाही माझ्या प्रत्येक पॉईंट वर लक्ष असतं आवर्जून सांगतोय पुन्हा एकदा तुषार भाऊ अजिबात असायचं नाही चाल थोडीशी मिस झाले हा आणि त्यांचे जे शब्द आले ते थोडेसे मिस केलेले आहेत मी पण मी ते घेणार पाच मिनिटानं घेणार देतोय तुम्हाला चलो नाही करायचं गवळीतून काय म्हटलं बघा अरे खट्याल सोन बाय खट्याल सासू नाटाळ सोन बाय जरावर तिला वाट्याल खट्याल सासू नाटाळ सुनबाई या दोघी हि वाचाळ खट्याल सासू नाटाळ सुनबाई हो दोघीही ही वाचाळ या राधा या राधाबाईच वाढवलं आला कृष्णावर आळ असं काहीतरी त्यांच होत राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे त्यांच्या शेवटपर्यंत गवळ मला तर नाही मिळाल मी गवळण ऐकायला मुद्दाम बाहेर आलो गणाला स्तवन बन आलो आणि गणाला पण नाही आलो पण राधाबाईचं माठ कुणी वाढवलं हे सांगितलं बुवानी गपुरी गवळण होईपर्यंत नाही सांगितलं पुनी वाड़ा। पुनी वाड़ा। ते त्यांनी सांगायला पाहिजे होतं कारण ते त्यांच्या गवळेत बोलले होते कुणी वाढवलं कुणी वाढवलं तू सांग त्याचाच पैसे तुला देणार आहे ते तू सांगायचं आहे सॉरिया तुम्हाला चुकून तू म्हणालो सॉरिया ब भाभी मागतो मग तुम्हाला सांगतो तुम्हाला मग ते तुम्ही सांगायचं आहे की कुणी वाढवलं ते आपोआप वाढणार हरी मग ते कुणी वाढवलं ज्यांचं तुम्ही प्रतिनिधित्व करताय तुम्हीच सांगितलं पायाने अपंग पण बुद्धीनं अपंग नव्हते पायानं अपंग होते मग त्यांचं जर तुम्ही प्रतिनिधित्व करताय किंवा त्यांची जर तुम्ही गाणी गाताय त्यांची गाणी गाताना आपण जे काय गाणार आहे त्याची आपल्याला माहिती नको हवी मग राधाबाईचं माठ कोणी वाढवलं ते तुम्ही दुसऱ्या बारीत तरी सांगा नाही तर दुसऱ्या बारीत जर बाहेर गेलो तर तुमचा भेटा पण नाही राहायचा आणि काहीच राहणार आणि काय मी तर ठेवणार नाही आता पाहिजे ह्याच तु बारी तुमचं काय राहील भेटा उद्या सकाळी भेटा आवर्जून सांगता म्हणून मी उत्तर कस बघा उत्तर कस देतोय ते बघा कस तुला वाघ भीमा तोस लांड घ्या माग राधाबाईच वाढवलं माठ आला कृष्णावर शब्द भुवाची ऐका का मल्ला बाड भारी लाड नंदाचा हारी लाडबारी करतो आमचा छळ सु, सासू सुनेनं धरून याला नंदाचा हारी लाडबारी करतो आमचा छळ सासू सुनेनं धरून याला सासू सुने धरून याच्या चल तोंडाला काळ सासू सुने धरून याच्या चल तोंडाला काळ सासू सुने धरून या तोंडाला काळ सासू सुने धरून या काळ

डोल्या समक्ष पाहून बोवा <laughs> काय तुझ व्याकरण ज्ञान दादा हो बुवा तुम्ही शिक्षक आहात <laughs> यांना शिकवा जरा व्याकरण आणि हे असलं बुवा म्हणतात मला सचिन बुवा तुमची इकेट काढणार नाही एवढा सोप्पा सचिन बुवा नाही एवढा सोप्पा ऐका म्हणजे आता बघा मी का हाय ने आहे काय करीत बसत जास्त ऐका मी थोडक्यात देतो तुम्हाला बघा काय म्हणायचं आहे थोडक्यात गोळी गोष्ट ही खरी झाला त्रास जरी गोष्ट ही खरी खरी का ना झाला त्रास जरी मरण नाही मुळीच सत्याला गोष्ट ही खरी झाला त्रास जरी अहो पण मरण नाही मुळीच सत्याला आडवा घालून उतानी अमोल दैत्याला कसा अमोल दैत्याला काढतोय बघा अमोल अमोल या नावाच एक वेगळं मिनिंग आहे किंवा अर्थ आहे त्याला अमोल याचा मोल करता येत नाही मग तो भीम म्हणतोय हा अमोल दैत्य अनमोल अमोल दैत्य आहे अनमोल दैत्य आहे ज्याला अजूनपर्यंत कोणी हरवू शकला नाही पण मी याला हरवणार आज काय म्हणताय का म्हणून तुम्ही राग मानू नका पर्सनली घ्यायचो ना यांची बा सचिन बुवाची गाठ आहे कशी दुसरीच फेरी आपली दुसऱ्यांदाच पण जेव्हा तुमचे आणखीन माझ्याशी कार्यक्रम होतील त्या दिवशी गाड्यांची वानवा होईल मग कुणाकडं जा अरुण दादा नाही तुम्हीच सांगितलं असा मग स्वतःच्या पायवर स्वतः उभं राहायला शिका आणि मग सचिन गोवाची इकेट आणि तुम्हाला जमून तोपर्यंत जमणार नाही म्हणून गोष्ट ही खरी झाला त्रास जरी मरण नाही सत्याला अडवा घालून उठाने पाडणार आडवा घालू न उठाने पाडणार आडवा घालून उताने पाडणार मी या मोल धक्क्याला आडवा घालून उताने पाडणार आडवा घालून उताने पाडणार आमोल मोल धाक्याला गोष्ट ही खरी झाला त्रास जरी गोष्ट ही खरी झाला त्रास जरी मरण नाही मुळीच सत्याला आडवा घालून उताने पाडणार

पण अपभ्रंश काय आपल्याला सांगेल नको शब्दाचा मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते वळवावी तशी वळते तरी म्हटलं अजून पाचशे रुपये राहिलं कुठं ते इथंच राहिलं होतं सर्माई दादा सचिन दादा साळवी आमचे मित्र या ठिकाणी खास करून संगमेश्वरातून मित्रांनो बरेचशी मंडळी आहेत जीवाभावाची ज्यांची मी नावं मी आवर्जून सांगितलं घेतली नाही आणि मलाही माहिती आहे की लोक नाराज होणार नाही जरी आता ज्ञानदाचं किंवा उमेदवारांचं नाव लेट घेतलं असलं तर ती मंडळ नाराज होणार नाही निश्चितपणे मला खात्री आहे आणि हेच प्रेम राहावं एवढीच सगळ्यांची विनंती सचिनदादा साळवी दादांच्या माध्यमातून तुळसनी गाव तुळसनी गावातले सुपुत्र आहेत आणि माझ्या अनेक कार्यक्रमाला दादा उपस्थित असतात आवर्जून आपल्या आपल्या सेवेचं ही या ठिकाणी आपल्या उपस्थिती दर्शवित असतात आणि त्यांना सुद्धा या निमित्ताने मानाचा मुजरा जेवढे येतात तेवढं सांगतो बघून घ्या अशी एक आहेत नुसता हलवून जमत नाही टोपी जेवढा जमवलेत ना तेवढं तुमच्या फेट्यात नाही लक्षात घ्या आणि खरं बघा ही मेहनत आहे याच्या मागं मेहनत आहे प्रचंड मेहनत आहे ती मी आता, आता तुम्हाला सांगत नाही तेवढा वेळ नाही म्हणून मला काय म्हणायचं आहे म्हणून मला म्हणायचं आहे काय आया नो आया नो गोआनी मला रामायणातला प्रश्न विचारलाय जरूर गेल्या वर्षीच्या कार्यक्रमात त्यांनी प्रश्न मला दिलेला आहे फक्त प्रश्न जेवढा जसं बुवा म्हणतात की साधा सोप्पा सरळ एवढा सरळ नाही एवढा सरळ असता तर कधीच सुटला असता सरळ नाही आणि खोटं उत्तर आपल्याला द्यायला आपल्या बापानं शिकवलेलं नाही खरं सांग एवढा सोपा प्रश्न नाही आहे त्यांचा निश्चितपणे अभ्यास करूनच विषय काढलेला आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे थोडस मी माघार घेतलेला आहे बुवांच्या विषयासाठी पण त्यांना रामायण देतोय रामायणच येतोय म्हणायचंय काय चार चार आया बाया प्रश्न विचारलाय मग दोघीचा मग मी त्याच्या आधीचा विषय ऐकवतोय याला म्हणतात चुगल बंद याला म्हणतात विषयाला विषय देणं मी चाली देणं महत्वाचं नाही विषयाला विषय देतोय कसा आया या नो म्हणते रावणाची बायको की बाकीच्या नळा कशा बायका भेटतात ना भांडतात कशा एकमेकीच सांगतात सकाळी माझा नवरा असा करतो माझा बायको माझा पोरगा असा करतो तसंच ते सांगते त्यांच्या त्याच्या सवंगड्यांना मंदोहरी सांगते आया बायानो सांगू मी काय या रडव्याला आया बाया नो सांगू मी काय या रडव्याला याच्या भैनीच कापलय ना शुर्फ नकेच कापलय पण लाच नाही चुकून या पडव्याला शुर्फ नकेच कापलय पण नाही चुकून या पडव्याला त्याच्या बहिणीचं कापलंय ना दाज नाही बडव्याला त्याच्या बहिणीचं कापलंय ना दाज नाय चुकून बडव्याला आई न सांगू मी कायव्याला आई बायानो मी काय रणव्याला याच्या बहिणीचं कापलंय ना कोणलाच नाही सुकुनिया या पडव्याला त्याच्या बहिणीचं कापलंय ना कोणलाच नाही सुकुनिया या पडव्या त्याच्या बहिणीचं कापलंय ना नाही बड

आणि पडव्यालाच म्हणालोय बडवे म्हणजे ब्राह्मण बडवे म्हणजे भक्त जसे विठ्ठलाचे बडवे तसा शं, शंकराचा भक्त होता राजा पतीरायातिरायाचा आहे माझा पतिरायाच्या नावाचा गाजावाचा बहिणीला भगिनीला मिळाली सजा बहिणीला मिळाली सजा बहिणीला मिळाली सजा उतरला माझ तरी आरोबा बचाडव्याला उतरला माझ तरी या रोबा बचाडव्याला याच्या बहिणीच काप लई लाल शुरपण नक्कीच काप लैलाल पण माझं नाही पुण्यपणे कफले जय पुन्या बनव्याच्या बहिणी च कफले ग लाज बनव्याला याच्या बहिणीच कफले नाही लाजिया नारद तुम्ही विषय शास्त्र आधारे आहे पटवून अगदी कोणीही आला तरी पटवून देणार विषय एक अजून माझ्याकडे ताकदीचं इंजेक्शन आहे पण इकडनं हा इकडून बघा साडे वाजले ना <laughs> आणि मग बारा वाजले की यांचे बारा वाजतील हो यस सर यस सर आय नो दॅट मला कल्पना आहे कुठल्या ओके ओके दत्ता दा शिंदे हा त्यांच्यासाठी त्यांच्याकडून बक्षीस आमच्या मुलांसाठी आज पोरांवर अगदी म्हणजे मी पण आवर्जून ही पण आपल्या घरच्या गायचीच आहेत काय बाहेरची नाही सांगता मी शाखा तयार केली अहो आता काय सांगू तुम्हाला आमचं कारवास रवडव आम्ही काय काय तो इथपर्यंत येण्यासाठी तर तुम्हाला काय हे लोकांना सांगून नाही पट हा आपला आपण करायला लागतो कारण बघा जन्म एकदाच आहे मरायला एकटलं बायको येत नाही मरायला कोणी नाते मागे आपल्याला आपलंच करावं लागतं हे आमचीच आहे घरच्या गायचीच आहे सांगतोय तुम्हाला आवर्जून आणि गावावर आणले काय हो नको टालीव आली म्हणून सांगतोय तुम्हाला ही मुंबईची नाहीत मिशी वाडू भले खर्च होऊ द्या होऊन द्या खर्च आहेत आपलं सरपंच ओके चला आले नक्की असो एक गाणं मला घ्यायचं होतं पण नको ना खरोखर चांगले शाहीर आहेत होत करू शाहीर आहे आणि त्यांनी घडावं आहे ना आम्ही बी घडलो तुम्ही बिघडू नका बो तुम्ही घडा तुम्ही घडा तुम्ही बिघडू नका असं एवढी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी दादा तुमच्या सगळ्यांच्या हा बक्षीस दत्तादा शिंदे दत्तादा शिंदे छोटीसाठी आपल्या मुलांसाठी सगळ्यांसाठी बक्षीस दत्तादानी मदत पासून खूप तुम्ही कार्यक्रम अंगावर घेतलेला आहे आणि खरोबर तुमच्यासारख्या दर्दी प्रेक्षकांची कमी आहे आज मुंबई सारख्या या रंगमंचावर तुम्हाला लाख लाख आभार आभार व्यक्त करतो तुमच्या प्रती आणि माझा दुसरा कार्यक्रम थोडक्या शब्दामध्ये शेलक्या शब्दामध्ये शानाला शब्दाचा मार येड्याला काठीत मारा फरक नाही कधीतरी भेटाल कुठल्या तरी कोपऱ्यात चांगला कार्यक्रम करू ओपन मध्ये ओपन करू तुम्हाला दुसऱ्या फेरीत शुभेच्छा देतो आणि दुसरी फेरी संपवतो फक्त विनंती एवढीच आहे विनंती एवढीच आहे जोडीला कोण शाहीर आहे तो पाठ करून या तुमच्या जोडीला कोण शाहीर आहे त्याचं नाव येताना पाठ करून या आवर्जून सांगतो शानाला शब्दाचा मान धन्यवाद